नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा, प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुक आणि All Crop Development 80/20 Farming Business School आणि चिकित्सालयमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जमिनीचा pH, जमिनीचा सामू हा किती पाहिजे. जमिनीचा pH आणि जमिनीचा सामू सर्वसाधारण सगळे तज्ज्ञ सांगतात की 6 ते 7 पाहिजे. तर 6 ते 7 जमिनीचा pH किंवा जमिनीचा सामू आपल्याला पाहिजे. तर का पाहिजे, याचं शास्त्रीयदृष्ट्या कारण काय आहे ते आपण आज पाहूया. तर शेतकरी मित्रांनो, याचं कारण आहे आपला जमिनीचा pH म्हणजे जमिनीचा सामू. pH म्हणजे पर्जेंटली हायड्रोजन, आलं लक्षात? pH म्हणजे काय? पर्जेंटली हायड्रोजन. pH हा 6 ते 7 पाहिजे. का पाहिजे याचं कारण, तर pH हा जमिनीच्या 6 ते 7 पाहिजे आपल्या सामू. तर न्यूट्रिशन हे कसे आहेत? तर न्यूट्रिशन हे आपले 6 निगेटिव्ह आहेत आणि 7 पॉझिटिव्ह आहेत. तर अशा प्रकारे न्यूट्रिशन आपले असतात. आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून 13 प्रकारचे न्यूट्रिशन आज इथं सापडण्यात आले आहेत. तर 13 प्रकारचे न्यूट्रिशन ते कोणकोणते आणि त्यामध्ये 7 पॉझिटिव्ह आहेत आणि 6 निगेटिव्ह आहेत. त्यामुळे आपण म्हणतो की जमिनीचा pH हा 6 ते 7च्या दरम्यान असणं आवश्यक आहे. म्हणजे आपलं धान पटपटपट वाढेल आणि भरघोस आणि दर्जेदार उत्पादन आपल्याला मिळून जाईल. तर याचं कारण काय? याचं कारण आहे मित्रांनो, मुख्य अन्नद्रव्य आपले आहेत 3, नत्र, स्फुरद आणि पालाश. हे मुख्य अन्नद्रव्य नत्र, स्फुरद आणि पालाश. मुख्य अन्नद्रव्य आहेत नत्र, स्फुरद आणि पालाश. तर NPK, नत्र, नत्र हा कोणतं न्यूट्रिशन आहे? निगेटिव्ह न्यूट्रिशन आहे. पालाश म्हणजे सुपर फॉस्फेट हे कोणतं न्यूट्रिशन आहे? निगेटिव्ह न्यूट्रिशन आहे. के म्हणजे पालाश, पालाश पोटॅश, पोटॅश म्हणजे कोणतं न्यूट्रिशन आहे? पॉझिटिव्ह न्यूट्रिशन आहे. त्यानंतर दुय्यम अन्नद्रव्य, दुय्यम अन्नद्रव्य जे आधुनिक तंत्रज्ञानाने शोधलं आहे, तर दुय्यम अन्नद्रव्य कॅल्शियम, कॅल्शियम हा घटक आहे. तर न्यूट्रिशन हे कॅल्शियम जे न्यूट्रिशन आहे पॉझिटिव्ह न्यूट्रिशन आहे का निगेटिव्ह न्यूट्रिशन आहे? तर पॉझिटिव्ह न्यूट्रिशन आहे. मॅग्नेशियम, मॅग्नेशियम हा पॉझिटिव्ह न्यूट्रिशन आहे का निगेटिव्ह न्यूट्रिशन आहे? पॉझिटिव्ह न्यूट्रिशन आहे. सल्फर, सल्फर हे पॉझिटिव्ह न्यूट्रिशन आहे का निगेटिव्ह न्यूट्रिशन आहे? निगेटिव्ह न्यूट्रिशन आहे. त्यानंतर दुय्यम अन्नद्रव्यानंतर सूक्ष्म मायक्रोन्यूट्रस, सूक्ष्म अन्नद्रव्य ज्याला आपण मायक्रोन्यूट्रन्स असं म्हणतो. तर सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये न्यूट्रिशन आहेत 7. तर 7मध्ये झिंक हे न्यूट्रिशन आहे पॉझिटिव्ह, फेरस हे न्यूट्रिशन आहे पॉझिटिव्ह, कॉपर हे न्यूट्रिशन आहे पॉझिटिव्ह, बोरॉन हे न्यूट्रिशन आहे पॉझिटिव्ह, MN Mangal, MN MN Mg आणि MN. दुय्यम अन्नद्रव्यामधील Mg म्हणजे हे मॅग्नेशियम आहे आणि सूक्ष्म अन्नद्रव्यातील MN म्हणजे हे मंगल आहे, त्याला आपण मंगल म्हणतो. मंगल हे पॉझिटिव्ह न्यूट्रिशन आहे का निगेटिव्ह न्यूट्रिशन आहे? निगेटिव्ह न्यूट्रिशन आहे. आणि दुय्यम अन्नद्रव्यामधील मॅग्नेशियम हे पॉझिटिव्ह न्यूट्रिशन आहे. आणि त्याच्यानंतर मॉलिब्डम हे न्यूट्रिशन निगेटिव्ह आहे. त्याच्यानंतर क्लोरीन, क्लोरीन हे न्यूट्रिशन निगेटिव्ह आहे. म्हणजे मायक्रोन्यूट्रन्स किती आहेत? 7 आहेत सूक्ष्म अन्नद्रव्य. त्याच्यानंतर दुय्यम अन्नद्रव्य किती आहेत? 3 आहेत. आणि मुख्य अन्नद्रव्य किती आहेत? 3 आहेत. 3 3 6 आणि हे 7 असे झाले 13. असे किती झाले? 13. तर 13 मधून असे झाले 13, 13 न्यूट्रिशन. तर 13 न्यूट्रिशनमधून 7 न्यूट्रिशन आहेत पॉझिटिव्ह आणि 6 न्यूट्रिशन आहेत निगेटिव्ह. म्हणून आपण म्हणतो की जमिनीचा pH हा आपला जमिनीचा सामू 6 ते 7च्या दरम्यान असला पाहिजे. तर मित्रांनो, इथं आपल्याला हे टेस्ट कसं करायचं की नत्र हे निगेटिव्ह आहे, स्फुरद म्हणजे फॉस्फरस निगेटिव्ह आहे, पोटॅश पॉझिटिव्ह आहे, कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फर हे न्यूट्रिशन चेक कसे करायचे, पॉझिटिव्ह आहे का निगेटिव्ह आहे. तर मित्रांनो, इथं आपल्याकडे डाउजिंगची माळ आहे, हिला डाउजिंगची माळ म्हणतात. हां, तर डाउजिंगच्या माळीच्या माध्यमातून आपण हे न्यूट्रिशन चेक करू शकतो. आपण हे न्यूट्रिशन चेक करू शकतो. तर आपण इथं पाहूया मुख्य अन्नद्रव्यामध्ये नत्र हे न्यूट्रिशन पॉझिटिव्ह आहे का निगेटिव्ह आहे. या मातेला विचारू, आपली ही जगोमाता जय श्रीकृष्ण माता आहे, या मातेला आपण विचारूया की हे न्यूट्रिशन पॉझिटिव्ह आहे का निगेटिव्ह आहे. नत्र हे न्यूट्रिशन माते पॉझिटिव्ह आहे का निगेटिव्ह आहे? नत्र हे न्यूट्रिशन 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 निगेटिव्ह आहे का पॉझिटिव्ह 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 आहे? बघा, आपली डाउजिंग काय सांगते, उलटी डाउजिंग फिरते. उलटी डाउजिंग फिरलं म्हणजे नकारात्मक आहे, म्हणजे निगेटिव्ह एनर्जी आहे, म्हणजे मायनस आहे. इथं काय लिहिलेलं आहे? मायनसच लिहिलेलं आहे, बरोबर आहे ना? म्हणजे नत्र हे घटक मायनस आहे, म्हणजे निगेटिव्ह न्यूट्रिशन आहे. Thank you माते, thank you. आता आपण स्फुरद पाहूया. स्फुरद हे निगेटिव्ह न्यूट्रिशन आहे का पॉझिटिव्ह न्यूट्रिशन आहे? स्फुरद हे निगेटिव्ह न्यूट्रिशन आहे का पॉझिटिव्ह न्यूट्रिशन आहे? स्फुरद हे निगेटिव्ह न्यूट्रिशन आहे का पॉझिटिव्ह न्यूट्रिशन आहे? स्फुरद हे निगेटिव्ह न्यूट्रिशन आहे का पॉझिटिव्ह न्यूट्रिशन आहे? आपली माळ सांगते मित्रांनो, हे निगेटिव्ह न्यूट्रिशन आहे, निगेटिव्ह न्यूट्रिशन आहे. Thank you, thank you. म्हणजे जर समजा पॉझिटिव्ह न्यूट्रिशन असेल तर आपली डाउजिंग सोयीशी फिरेल आणि जर निगेटिव्ह न्यूट्रिशन असेल तर आपली माळ उलटी फिरेल, डाउजिंग आपली उलटी फिरेल, हे लक्षात घ्या. Thank you, thank you. Chlorine हे निगेटिव्ह न्यूट्रिशन आहे का पॉझिटिव्ह न्यूट्रिशन? सॉरी, आपण आता पोटॅश पाहूया. पोटॅश <clears throat> पाहूया. पालाश हे न्यूट्रिशन निगेटिव्ह आहे का पॉझिटिव्ह आहे? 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 Thank you, thank you माते, धन्यवाद. पालाश हे न्यूट्रिशन पॉझिटिव्ह आहे म्हणून माळ आपली सोयशी फिरते आहे. Thank you. त्याच्यानंतर आपण पाहूया दुय्यम अन्नद्रव्य. दुय्यम अन्नद्रव्य कॅल्शियम. कॅल्शियम हे पॉझिटिव्ह न्यूट्रिशन आहे का निगेटिव्ह न्यूट्रिशन आहे? कॅल्शियम हे पॉझिटिव्ह न्यूट्रिशन आहे का निगेटिव्ह न्यूट्रिशन आहे? कॅल्शियम हे पॉझिटिव्ह न्यूट्रिशन आहे का निगेटिव्ह न्यूट्रिशन आहे? कॅल्शियम हे पॉझिटिव्ह न्यूट्रिशन आहे. आपली माळ सोयशी फिरते आहे, आपली डाउजिंग सोयशी फिरते आहे, म्हणजे पॉझिटिव्ह न्यूट्रिशन आहे. Thank you, thank you. इथं पॉझिटिव्हचं लिहिलेलं आहे प्लसचं चिन्ह. Thank you. Magnesium हे पॉझिटिव्ह न्यूट्रिशन आहे का निगेटिव्ह न्यूट्रिशन आहे? मॅग्नेशियम हे पॉझिटिव्ह न्यूट्रिशन आहे का निगेटिव्ह न्यूट्रिशन आहे? मॅग्नेशियम हे पॉझिटिव्ह न्यूट्रिशन आहे का निगेटिव्ह न्यूट्रिशन आहे? पॉझिटिव्ह आहे, म्हणजेच माळ आपली सोयशी फिरते आहे. पॉझिटिव्ह प्लस लिहिलेलं आहे इथं. सल्फर पाहूया आपण. सल्फर हे पॉझिटिव्ह न्यूट्रिशन आहे का निगेटिव्ह न्यूट्रिशन आहे? सल्फर हे पॉझिटिव्ह न्यूट्रिशन आहे का निगेटिव्ह न्यूट्रिशन आहे? सल्फर हे पॉझिटिव्ह न्यूट्रिशन आहे का निगेटिव्ह न्यूट्रिशन आहे? सल्फर हे पॉझिटिव्ह न्यूट्रिशन आहे का निगेटिव्ह न्यूट्रिशन आहे? आपली माळ उलटी फिरते मित्रांनो, डाउजिंग आपली उलटी फिरते, याचा अर्थ निगेटिव्ह न्यूट्रिशन आहे. इथं पण निगेटिव्ह लिहिलेलं आहे. Thank you, thank you माते. आता आपण पाहूया सूक्ष्म अन्नद्रव्य, मायक्रोन्यूट्रल्स. तर मायक्रोन्यूट्रल झिंक पाहूया. झिंक हे न्यूट्रिशन निगेटिव्ह आहे का पॉझिटिव्ह आहे? झिंक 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 न्यूट्रिशन निगेटिव्ह आहे का पॉझिटिव्ह आहे? पॉझिटिव्ह माळ फिरायली मित्रांनो, सोयशी माळ फिरायला लागली, याचा अर्थ झिंक हा पॉझिटिव्ह न्यूट्रिशन आहे. Thank you, thank you. पॉझिटिव्हचं प्लसचे चिन्ह इथं दिसतं आहे. फेरस मोजूया आपण. फेरस पाहूया, पॉझिटिव्ह न्यूट्रिशन आहे का निगेटिव्ह न्यूट्रिशन आहे? फेरस पॉझिटिव्ह न्यूट्रिशन आहे का निगेटिव्ह न्यूट्रिशन आहे? फेरस पॉझिटिव्ह न्यूट्रिशन आहे का निगेटिव्ह न्यूट्रिशन आहे? फेरस पॉझिटिव्ह न्यूट्रिशन आहे का निगेटिव्ह न्यूट्रिशन आहे? सोयशी माळ फिरते मित्रांनो, फेरस पण पॉझिटिव्ह न्यूट्रिशन आहे, इथं पण प्लस लिहिलेलं आहे. Thank you. आता क्लोरीन पाहूया, कॉपर सल्फेट पाहूया आपण. कॉपर सल्फेट पॉझिटिव्ह न्यूट्रिशन आहे का निगेटिव्ह न्यूट्रिशन आहे? कॉपर सल्फेट पॉझिटिव्ह न्यूट्रिशन आहे का निगेटिव्ह न्यूट्रिशन आहे? कॉपर सल्फेट पॉझिटिव्ह न्यूट्रिशन आहे का निगेटिव्ह न्यूट्रिशन आहे? Thank you, thank you. आपली माळ सोयीशी फिरते मित्रांनो, डाउजिंग सोयीशी फिरते आहे, म्हणजे कॉपर सल्फेट पण पॉझिटिव्ह न्यूट्रिशन आहे. Thank you, thank you, thank you. धन्यवाद माते. आता बोरॉन पाहूया. बोरॉन हे पॉझिटिव्ह न्यूट्रिशन आहे का निगेटिव्ह न्यूट्रिशन आहे? बोरॉन हे पॉझिटिव्ह न्यूट्रिशन आहे का निगेटिव्ह न्यूट्रिशन आहे? बोरॉन हे पॉझिटिव्ह न्यूट्रिशन आहे का निगेटिव्ह न्यूट्रिशन आहे? बोरॉन हे पॉझिटिव्ह न्यूट्रिशन आहे का निगेटिव्ह न्यूट्रिशन आहे? बोरॉन हे पॉझिटिव्ह न्यूट्रिशन आहे का निगेटिव्ह न्यूट्रिशन आहे? बोरॉन प्लस पॉझिटिव्ह न्यूट्रिशन आहे. Thank you, thank you. सोयशी माळ फिरते आहे आपली. Thank you. MN म्हणजे मंगल. मंगल हे पॉझिटिव्ह न्यूट्रिशन आहे का निगेटिव्ह न्यूट्रिशन आहे? मंगल हे पॉझिटिव्ह न्यूट्रिशन आहे का निगेटिव्ह न्यूट्रिशन आहे? मंगल हे पॉझिटिव्ह न्यूट्रिशन आहे का निगेटिव्ह न्यूट्रिशन आहे? मंगल हे पॉझिटिव्ह निगेटिव्ह न्यूट्रिशन आहे का निगेटिव्ह न्यूट्रिशन आहे? निगेटिव्ह न्यूट्रिशन आहे. उलटी माल फिरते मित्रांनो, निगेटिव्ह न्यूट्रिशन आहे मंगल. Thank you, thank you.
मॉलिबिडम पाहूया आता. मॉलिबिडम हे पॉझिटिव्ह न्यूट्रिशन आहे का निगेटिव्ह न्यूट्रिशन आहे? मॉलिबिडम पॉझिटिव्ह न्यूट्रिशन आहे का निगेटिव्ह न्यूट्रिशन आहे? मॉलिबिडम पॉझिटिव्ह न्यूट्रिशन आहे का निगेटिव्ह न्यूट्रिशन आहे? मॉलिबिडम हे न्यूट्रिशन निगेटिव्ह आहे. उलटी माळ फिरते मित्रांनो, पहा डाउजिंग आपली उलटी फिरते, त्यानुसार आपलं निगेटिव्ह न्यूट्रिशन आहे. Thank you, thank you. इथं पण निगेटिव्ह लिहिलेलं आहे. तर क्लोरीन पाहूया आता आपण शेवटचा घटक क्लोरीन. क्लोरीन हे न्यूट्रिशन निगेटिव्ह आहे का पॉझिटिव्ह आहे? क्लोरीन हे न्यूट्रिशन निगेटिव्ह आहे का पॉझिटिव्ह आहे? क्लोरीन पण निगेटिव्ह आहे असं सांगते आपली डाउजिंग, बरोबर आहे. क्लोरीन पण निगेटिव्हच आहे nutrition. Thank you, thank you, thank you. अशा प्रकारे मित्रांनो 13 प्रकारचे न्यूट्रिशन आहेत आधुनिक तंत्रज्ञानानं शोधलेले. आणि 13 प्रकारचे न्यूट्रिशनमध्ये 7 प्रकारचे न्यूट्रिशन हे पॉझिटिव्ह आहेत आणि 6 प्रकारचे न्यूट्रिशन हे निगेटिव्ह आहेत. कोणत्याही एनर्जीमध्ये 100% जर एनर्जी असेल तर त्यामध्ये 50%, 49% एनर्जी ही निगेटिव्ह असली आणि 50% एनर्जी जर ही पॉझिटिव्ह असली तर प्लसली आपल्याला उत्पादन चांगलं येत असतं. म्हणजे 1% जर आपलं न्यूट्रिशन हे निगेटिव्ह आहे, इथं 13मध्ये 7 प्रकारचे न्यूट्रिशन हे पॉझिटिव्ह आहेत आणि 6 प्रकारचे न्यूट्रिशन इथं निगेटिव्ह आहेत. म्हणजे निगेटिव्हपेक्षा फक्त 1% न्यूट्रिशन आपले पॉझिटिव्ह आहे, तरी ते देखील आपले हे जमिनीचा सामू जर 6 ते 7 असला तर भरघोस आणि दर्जेदार उत्पादन आपल्याला मिळून जातं. तर अशा पद्धतीनं आपला जर जमिनीचा सामू असेल तर भरघोस आणि दर्जेदार आपल्याला उत्पादन मिळून जातं. धन्यवाद मित्रांनो, नमस्कार. आपला व्हिडिओ कसा वाटला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि यानुसार आपली शेती करा. भरघोस आणि दर्जेदार उत्पादन आपल्याला मिळून जाईल. आधुनिक कृषी आणि जैविक कृषी आणि सेंद्रिय कृषी, रासायनिक केमिकल मिक्स खेती आपण इथं करतो, त्यानुसार इथं आपल्याला रिझल्ट सर्व मिळत असतात. Thank you मित्रांनो, धन्यवाद, नमस्कार, राम राम. क्रॉप ट्रीटमेंट जर आपल्याला काही घ्यायची असेल तर आम्ही क्रॉप ट्रीटमेंट देतो आपल्या बांधापर्यंत. आमचा व्हॉट्सअप नंबर आहे 9623066788, या नंबरवर कॉन्टॅक्ट करावा. धन्यवाद.